रामराम शेतकरी बांधवांनो, माझं नाव गोविंद तांदळे आणि माझ्यासोबत केज शहराचे प्रतिनिधी आहेत महेशजी आवारे साहेब. आज आम्ही इथं धनेगाव येथील शेतकरी त्यांच्या शेतामध्ये, सोयाबीनच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांचं आपण नाव, गाव, त्यांनी आपल्या कंपनीचं, बाहेर कंपनीचं सोलोमन, अँट्राकॉल आणि ॲम्बिशन वापरलं, त्यानंतर त्यांना अनुभव काय आला आणि अगोदर सोयाबीनची काय परिस्थिती होती याबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी मन्मथ राजाभाऊ गुजर, मुक्काम पोस्ट नायगाव, तालुका केज, जिल्हा बीड. तर मी हे 5 जुलैला सोयाबीनची फवारणी घेतली पहिली. तर सोयाबीनची पहिली फवारणी घेत असताना सोयाबीनची अवस्था अशी माझी जास्तीत जास्त एक अर्धा फूटसुद्धा नव्हती उंची. आणि पाच सहा पाच सहा पानावर सोयाबीन होतं. आणि फवारल्याच्या नंतर एक 8 दिवसानं सोयाबीनची वाढ सुरू झाली. ते आता सध्या ह्या इतक्या बघा, ह्या कमरा इतका या अवस्थेत आहे सोयाबीन.
हो.
आणि कीड पण फार होती.